जिजाऊ इंग्लिश स्कूल अणदूर येथे वारकरी दिंडीचे व रिंगण सोहळ्याचे आयोजन. प्रतिवर्षीप्रमाणे याही वर्षी आषाढी एकादशीचे औचित्य साधून जिजाऊ इंग्लिश स्कूलमध्ये वारकरी दिंडी व रिंगण सोहळ्याचे आयोजन मोठ्या उत्साहात करण्यात आले. या कार्यक्रमाच्या सुरुवातीला संस्थेचे संस्थापक अध्यक्ष वैजीनाथ शेटे गुरुजी व संचालक विशाल शेटे यांच्या हस्ते विठ्ठल रुक्मिणीच्या मूर्तीचे पूजन करून आरती करण्यात आली. त्यानंतर रामकृष्ण हरीच्या जयघोषात पालखीची मिरवणूक अणदूर नगरीत काढण्यात आली. यावेळी अनेक विद्यार्थ्यांनी कलागुण साजरे केले. यामध्ये नृत्य, रिंगण सोहळा, फुगडी, पाऊल संतच्या गोष्टी आदी कला प्रकार साजरे केले. यावेळी संस्थापक अध्यक्ष वैजीनाथ शेटे गुरुजी, विशाल शेटे, सपना विशाल शेटे मॅडम, सर्व शिक्षक व शिक्षिका यांनी देखील फुगडी, पाऊल खेळून दिंडीचा आनंद साजरा केला. विठ्ठल रुक्मिणीच्या वेशात आलेल्या छोट्या मुलांनी सर्वांचे लक्ष वेधून घेतले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी Suvarna Gudd madam, Ratnakar Birajdar madam, Ingale Birajdar madam, Dhakane madam, Devsingkar madam, Lohar madam, Chavan madam, Pawar madam, Chinkare madam, Basavaraj Karpe, Sushant Bhure, Vishwanath Mokashe आदी शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. या कार्यक्रमासाठी पालक ब्रह्मानंद कापसे, महेश कुंभार, महेश करपे, मल्लीनाथ लामजणे, पाताळे सर, पालक या सर्व मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या शेवटी पसायदान म्हणून दिंडीची सांगता करण्यात आली.
करायचं.